एक ब्रेकिंग बातमी भोकरदनमधून. भोकरदनमध्ये भोकरदन सिल्लोड रस्त्यावर असलेल्या बुर बुलढाणा अर्बन बँकेसमोर रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. स्कूटीवर घरी जाणाऱ्या महिलेला च फो फोर व्हीलर गाडीने पाठीमागून उडवल्याची घटना सा साडेआठ वाजेच्या सुमारास घडली आहे. भोकरदन शहरातील खाजूसेठ यांची पत्नी दीपाली महिंद्र सिंग बाकलीवाल असं या गंभीर झालेल्या महिलेचं नाव आहे. जैन मंदिरामधून दर्शन करून स्कूटीवर घरी जात असलेल्या दीपाली बाकलीवाल या महिलेला फोर व्हीलर क्रमांक एम एच वीस डब्ल्यू व्ही एकोणसत्तर एक्कावन्न या फोर व्हीलर गाडीने उडवलेल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या गाडीमधील चालक हे दारू पिलेले होते. त्यांनी या महिलेला पाठीमागून उडवले असून यामध्ये या महिलेला जवळपास दहा ते वीस फूट फरफडत फरफडत पुढं नेल्याची माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच भोकरदन पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली असून उपचारासाठी ग्रामस्थांनी या महिलेला भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तसेच गाडी चालक हे फरार झाल्याची देखील या ठिकाणी दिसून आलं आहेत. सध्या हे भोकरदन शहरातील चित्र आहेत. घडल्यावर मोठी गर्दी जमली होती. भोकरदन शहरातील लाईट बंद असल्याने मोठ्या प्रमाणावर अपघात घडत आहेत. भोकरदन नगर परिषदेने याकडे तात्काळ लक्ष देण्याची गरज होती, मात्र भोकरदन नगर परिषद कुंभकर्णाच्या झोपेत असल्याचं दिसून येत आहे. आपण या ठिकाणी आता लाईव्ह बघू शकता, हे भोकरदन शहरातील चित्र आहेत. हे विद्युत खांब आहेत आणि यावरील लाईट अक्षरशः बंद आहेत, त्यामुळे देखील मोठे अपघात भोकरदन शहरामध्ये घडत असल्याचे दिसून येत आहेत.